हे गाईज, मी आता जो आहे तो कर्जत पनवेल रेल्वे ट्रॅकच्या समोर आहे गाईज. पाहू शकता, इथे मी आता पोयंजे गावाच्या बाजूला आहे. इथे हा ब्रिज पाहू शकता आणि त्याच्या बाजूला एक नवीन ब्रिज तयार केलेला आहे. हा जुना ब्रिज तुम्हाला दिसत आहे समोरला, तो आता काढण्यात येणार आहे, कारण की नवीन ट्रॅक इथे टाकलेले आहेत. पाहू शकता, ते ब्रिज असल्या कारणामुळे ते काम आपलं थांबवण्यात आलेलं आहे गाईज, नाहीतर इथे ट्रॅक टाकून झाले असते. या बाजूला पाहू शकता, इकडे ट्रॅक टाकलेले आहेत आणि हा ब्रिज काढल्या काढला नसल्या कारणामुळे इथला काम थांबवण्यात आलेलं आहे गाईज. तो ब्रिजचा काम तिथे चालू आहे गाईज प्रोग्रेसमध्ये. आणि आता तुम्ही पाहू, तिथे टेस्टिंगसुद्धा चालू आहे गाईज. ब्रिजची टेस्टिंग चालू आहे. हा जुना ब्रिज आहे तो काढण्यात येईल गाईज, कारण की त्या ब्रिजच्या खालून ट्रॅक जाणार आहेत, नवीन ट्रॅक जातील कर्जत पनवेलचा. आणि हा मला तर वाटतं अंतिम टप्पा, कामाचा अंतिम टप्पाच असणार बहुतेक. तीन वर्ष झाली हा काम चालू होता गाईज. हा पाहू शकता, हा नवीन ब्रिज बनवलेला आहे आणि हा जुना ब्रिज काढण्यात येईल, तिथून नवीन ट्रॅक जातील आणि इथे याचं काम सध्या चालू आहे भाई. नवीन ब्रिज कशा पद्धतीने बनवलेला आहे पाहू शकता गाईज. या बाजूला आरीवॉलने म्हणजे ब्रिज बनवला आहे आणि त्या साईडला इथं कॉन्क्रीट, कारण की मला वाटतं इथे पाऊस जास्त आहे, त्यामुळे इथे कॉन्क्रीटचाच त्यांनी रिक्वायरमेंट दिली असणार बहुतेक. खूप जोरात इथे काम चालू आहे गाईज. गाईज पाहू शकता, इथे बारवई पुलाच्या वरती कशा पद्धतीने ब्रिज लोड टेस्ट चालू आहे. तर रेल्वे ट्रॅक चालू करण्यापूर्वी अशी टेस्ट केली जाते गाईज. तर या जम्बो बॅग्स ठेवलेल्या आहे, त्याच्यात जे ट्वेंटी फोर्टी एम एमचे खडे टाकलेले आहे गाईज आणि त्याच्यावर लोड दिलेला आहे. कशा पद्धतीने हायड्रा वापरून हा काम चालू आहे पाहू शकता. हा बारवईचा पूल म्हणजे पोयंजे गावाच्या बाजूलाच आहे. तर तिथे ते बघा टेस्टिंग चालू आहे गाईज. पाहू शकता गाईज कशा पद्धतीने इथे टेस्टिंग करायला घेतलेली आहे आणि ही चोवीस तासासाठी टेस्टिंग केली जाते गाईज. तर ही दोन दिवस झालेले आहे ते टेस्टिंगचं काम चालू केलेलं आहे गाईज, पाहू शकता.